वन्य प्राण्यांचा वाढता वावर आणि त्यातून होणारे पिकांचे नुकसान रोखण्यासाठी शेतकरी अक्षरशः रात्र जागून काढत आहेत. शेतीतील मेहनतीचे पीक वाचवण्यासाठी कासारवाडी, सादळे मादळे, गिरोली शेतकऱ्यांना दिवसा काम करून रात्री शिवारात पहारा द्यावा लागत असून त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही ऐरणीवर आलाय.
नमस्कार, मी नंदकुमार साळुंखे, तरुण भारत प्रतिनिधी. आपण पाहतोय या ठिकाणी वन्यप्राण्यांच्या पासून पिकांचे संरक्षण व्हावे यासाठी सादळे मादळे या ठिकाणी शेतकरी आपली नामी शक्कल लढवत आपली पिकं जी आहेत ती वन्य प्राण्यांच्या पासून संरक्षण व्हावं आणि आपली पिकं जतन होऊन वर्षभर आपल्याला धान्य मिळावं यासाठी या सादळे गावातील शेतकरी हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी, आंबोपवाडी, मनपाडळे तसेच करवीर तालुक्यातील सादळे मादळे, त्याचबरोबर जठारवाडी, भुये, पन्हाळा तालुक्यातील केकले या परिसराच्या मध्यावर असणाऱ्या सादळे गावात सध्या वन्य प्राण्यांची वावर भरपूर असून यामध्ये बिबट्या आहे, त्याचबरोबर गव्यांचे मोठे जे मोठे 30-40 गव्यांचे कळप आहेत. या कळपांच्या पासून संरक्षणासाठी शेतकरी रात्र जागून काढत आहेत. त्यासाठी विविध विविध क्लुप्त्या लढवत रात्र जागरण करत आहेत. आपल्याबरोबर आता 11:30 वाजलेले आहेत रात्रीचे. या ठिकाणी हरी पाटील जे आहेत ते आता रातभर जागरण करत आहेत शेतकरी. असं प्रत्येक प्रत्येक शिवारात आहेत आणि पिकाच्या संरक्षणासाठी त्यांनी ठिकठिकाणी लाईटीची सोयी केलेली आहे. ते आता आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. आपण पिकाच्या राखणीसाठी काय केलेलं आहे?
पिकाच्या राखणीसाठी आम्हाला रात्रभर खरं म्हटलं तर जागायला लागते. पहिल्यांदा झोपलं आणि जर गवं आलं तर पीक संपलं असं होते. त्यासाठी मध्ये आधी आवाज आला, खसखस वाजलं तर उठून फटाकड्या लावायच्या, तार नळ सोडायचं. एक पिपाणी आम्ही प्रदर्शन बघायला गेल्यावर आणल्या, ती पिपाणी तुम्हाला वाजवून दाखवू काय?
हा,
अशी पिपाणी वाजवतोय आणि जरा काय लांबनच काय असेल ती ढेकाळ बिकाळ मारायचं, फटाकडा काठीनं. टॉलीत झोपतोय आम्ही रात्रभर. टॉली इतकी गार होते की टॉलीचं टेम्परेचर झिरो होते. आमच्या पाठीचं मणकं आता विरघळायची वेळ आली आहे. आणि काय वन खातं काही जे दाद घेत नाही, उगाच आपलं येऊन भेटून गेल्यासारखं करतात, असं करतो तसं करतो, काही करत नाहीत.
अशी शेतकऱ्यांची व्यथा असून वन विभागाने याकडे प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि
धन्यवाद.
आणि ते.
जंगल परिसरातून गवे, रानडुक्कर तसेच बिबट्यासारखे हिंसक प्राणी शेती शिवारात शिरत असल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. उभ्या पिकावर तुडवणूक, काढणीच्या टप्प्यावर आलेल्या पिकांची नासधूस यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. या नुकसानीपासून वाचवण्यासाठी आणि शेतकरी कुटुंबे शेतातच मुक्काम ठोकून मशाली, टॉर्च, काठी, ढोलताशे, फटाके, पिपाणी अशा साधनांच्या मदतीने प्राणी हुसकवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र अंधारात वन्य प्राण्यांचा सामना करताना शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण होतोय. गवा, बिबट्या, रानडुकरासारख्या प्राण्यांशी अचानक सामना झाल्यास गंभीर दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं असून मानसिक तणावही वाढत आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की वन्य प्राण्यांच्या समस्येवर शासनाने तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात. सौर कुंपण, खंदक, वायर फेन्सिंग तसेच नुकसान भरपाईची प्रक्रिया सुलभ व तत्काळ करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. अन्यथा पिके वाचवण्यासाठी रात्रजागरण करणाऱ्या शेतकऱ्यांचा हा संघर्ष अधिकच वाढण्याची शक्यता आहे. सादळे मादळे परिसरातील शेतकरी हरी पाटील यांनी प्राण्यांपासून पिकाच्या संरक्षणासाठी वन विभागाने सौर तार कंपाऊंड करावे व वन्य प्राण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.